नमस्कार, तू हि रे माझा मितवाच्या आजच्या भागात तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या भागात खूप महत्त्वाचे ट्विस्ट पाहायला मिळाले. सुरुवातीला आजी राकेशशी संवाद साधताना अर्णवबद्दल भरभरून कौतुक करत असतात. त्यावेळी राकेश उत्सुकतेने विचारतो की अर्णवला इतकं मार्गदर्शन देणारी ती व्यक्ती कोण आहे? तेव्हा आजी स्पष्टपणे सांगतात की ती व्यक्ती ईश्वरी आहे. हे ऐकताच राकेशला धक्का बसतो आणि तो विचार करू लागतो की ही तीच मुलगी आहे का, जिला अर्णव गोडाऊनच्या आगीच्या वेळी घरी घेऊन आला होता? यावर आजी स्पष्ट करतात की हो, तीच ही ईश्वरी आणि दोघांनी एकत्र पूजासुद्धा केली. हे ऐकताच राकेश अजूनच तणावात जातो. आजी पुढे म्हणतात की त्यांना अनेक संकेत मिळत आहेत आणि त्यांनी ईश्वरी आणि अर्णवच्या लग्नाचा विचार करायला हवा. त्या अंजलीशी देखील यावर चर्चा करत असतात. यावर राकेश अजूनच अस्वस्थ होतो आणि मनाशी विचार करतो की अर्णव आणि ईश्वरी यांची जवळीक त्याला सहन होणार नाही. दुसरीकडे आजी गुरुजींशी चर्चा करून ईश्वरीची पत्रिका पाहण्याचा निर्णय घेतात. अंजली पत्रिका न मागता फक्त जन्मतारीख, वेळ आणि वार विचारण्याचा सल्ला देते आणि ते मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगते. दरम्यान नम्रता आणि आकाश मंदिरात गणपतीसमोर दिवा लावत असतात. यावेळी आकाशचं लक्ष फक्त नम्रताकडे असतं, कारण त्याला ती खूप आवडते. नम्रता पुढे चाललेली असते आणि आकाश तिच्या मागोमाग जात असतो. त्याचवेळी ईश्वरी गणपतीसाठी प्रसाद आणते आणि नम्रता तिथेच असल्याचे पाहते. प्रसादाची तयारी करताना ईश्वरी खूप आनंदी असते. त्यावेळी तिथे एक अनोळखी व्यक्ती मोबाईलमध्ये ईश्वरीचे फोटो घेत असतो, पण ईश्वरीला याचा अंदाजही नसतो. दुसरीकडे अंजली अर्णवला स्टाफच्या जन्मतारखा मागते. अर्णव आश्चर्यचकित होतो आणि तो विचारतो की तिला त्याची काय गरज आहे, पण अंजली त्याला अधिक प्रश्न न विचारता फक्त सांगितल्याप्रमाणे करायला सांगते. यावेळी नम्रता आणि आकाश महाप्रसादासाठी सर्वांना बोलवतात आणि सर्वजण आनंदाने तिथे जाण्यास निघतात. मामी सात्विक फॅशनच्या ऑफिसमध्ये असते आणि तणावग्रस्त दिसते. त्याचवेळी वल्लरीला कोणीतरी एक चिठ्ठी देतो आणि ती ती चुपचाप वाचते. त्यानंतर तिथून पटकन निघते. महाप्रसादाच्या वेळी आजी ईश्वरीला कौतुकाने म्हणतात की तिच्यामुळे आज सर्वांना छान प्रसाद मिळतोय. अंजली देखील ईश्वरीने बनवलेले मोदक खूप चविष्ट झाले असल्याचे सांगते, जे ऐकून अर्णव हसत म्हणतो की त्याने भरपूर खाल्ले आहेत. दरम्यान लावण्या काहीतरी मोठं कटकारस्थान रचत असते. तिने काही गुंडांना ईश्वरीचे फोटो पाठवलेले असतात आणि तिला किडनॅप करण्याचा प्लॅन आखत असते. तिच्या सूचना मिळताच गुंड लगेच कामाला लागतात. राकेश आपल्या खोलीत बसून दारू पित असतो. तो तणावात असतो कारण अर्णव आणि ईश्वरीची जवळीक त्याला अजिबात आवडत नाही. तेवढ्यात अंजलीने त्याला पाठवलेले अर्णव ईश्वरीच्या जवळिकीचे फोटो पाहून तो अजूनच संतापतो. तो मनाशी विचार करतो की ईश्वरी कधीच अर्णवची होऊ नये आणि त्यासाठी काहीतरी पाऊल उचलायला हवं.
संतापाच्या भरात तो आपला मोबाईल जोरात आपटतो आणि मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असतो. महाप्रसादानंतर सर्वजण खेळ खेळत असतात. ईश्वरी नियम सांगते की जो खेळ जिंकणार नाही त्याने सर्वांना आईस्क्रीम द्यायचं. आकाश लगेच सुचवतो की सुरुवात नम्रतापासून करावी, कारण ती पाहुणी आहे. हे ऐकून ईश्वरी तिच्याकडे बघून हसते आणि तिला एक चिठ्ठी उचलायला सांगते. चिठ्ठीत गाणं गा असं लिहिलेलं असतं. नम्रता थोडी संकोचते, पण ईश्वरीच्या आग्रहावरून ती गाणं म्हणते, चाफा बोलेना चाफा चालेना. सर्वजण टाळ्या वाजवतात आणि आकाश तर तिच्याकडे टक लावून बघत असतो. त्याचवेळी लावण्या चोरपावलाने तिथे येऊन बसते. तिच्या आगमनाने वल्लरी मामी अस्वस्थ होतात आणि त्यांची कुजबूज सुरू होते. लावण्याचा पुढचा डाव काय असतो हे पाहणं आता रंजक ठरणार आहे. आजचा भाग खूपच रंजक आणि ट्विस्टने भरलेला होता. आता पुढच्या भागात काय होणार? राकेश अर्णव आणि ईश्वरीला वेगळं करण्यासाठी काय करणार? लावण्या ईश्वरीसाठी कोणतं नवं संकट आणणार? आणि अर्णव या सर्व परिस्थितीला कसा सामोरा जाणार? हे जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की पहा. तुमचं मत नक्की कळवा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? राकेश आणि लावण्याच्या कटाविषयी तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.